हमारी छोरी थारे छोरे से कम है क्या? याचं उत्तम उदाहरण म्हणजे विनेश फोगट, जिने कुस्ती स्पर्धेत ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी आपलं चौथं पदक जवळजवळ निश्चित केलं होतं. पण अचानकच 7 ऑगस्टला विनेशचं वजन 100 ग्रॅम वाढल्याने ती अपात्र ठरल्याचं कळलं. विनेश ही 50 किलो वजनी गटातून खेळत होती. याच नियमानुसार भारताचं चौथं पदक हातातून निसटल्याचं चित्र दिसलं. यासाठी तिला अनेक जणांनी ट्रोल केलं तर कोणी तिचं भरभरून कौतुक करतंय. एका रात्रीत विनेशचं वजन 2 किलोने वाढलंय आणि याच्यासाठीच तिचे कोच व कुस्ती फेडरेशनला जबाबदार धरलं जातंय. यावर राजकारणांपासून ते कलाकार, खेळाडू यांच्या प्रतिक्रिया दिसत आहेत. यातच विनेशची तब्येत बिघडल्याने तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. विनेशने आपल्याबरोबर षडयंत्र रचल्याचं देखील म्हटलंय. तिने अचानक धक्कादायक निर्णय घेत आपण कुस्तीतून निवृत्त होत असल्याची घोषणा केली आहे. पण सगळीकडे तिचं कौतुक होतंय आणि विजेत्याप्रमाणेच तिचं भारतात स्वागत आणि सत्कार देखील होणार आहे. तर अमेरिकेचा कुस्तीपटू गोल्ड मेडलिस्ट जॉर्डनने विनेशला सिल्वर मेडल मिळावी अशी विनंती देखील केली आहे.